जय मूलनिवासी. आज आम्ही भारतीय रोजगार बेरोजगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष विलास गांगुर्डे, त्याचप्रमाणे भारतीय भारत मुक्ती मोर्चा प्रभारी सैंदाने सर, लहुजी क्रांती मो- मोर्चा खानदेश प्रभारी ॲडव्होकेट रवींद्र कांबळे व मी स्वतः ॲडव्होकेट अमोल पठाडे, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष, आम्ही या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी चंदू चव्हाण जे आहेत, जे रिटायर्ड आर्मी ऑफिसर होते, त्यांना ज्याप्रमाणे पाकिस्तान आणि भारत या सर्जिकल स्ट्राईकमध्ये ते देखील होते, त्या ठिकाणी ते होते आणि त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांना अ, अ, पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांनी पाकिस्तानच्या ज्या सीमेवरती सीमेवरती गेले आणि त्या ठिकाणी चंदू चव्हाण यांना पाकिस्तान अ, आर्मीकडून अशी चार महिने जवळजवळ त्यांना कैद करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्यांना अनेक प्रकारची यातना देण्यात आली. वागणूक अशी घाणेरडी वागणूक या चंदू चव्हाण यांना देण्यात आली आणि त्यानंतर चंदू चव्हाण हे पुन्हा एकदा भारतीय सैन्य दलात सामील झाले आणि भारतीय सैन्य दलामध्ये त्यांना ते बडतर्फ करण्यात आलं आणि अशाच अनेक सैनिकांना भारतीय सेनेमधून बडतर्फ करण्यात आलेलं आहे आणि या लोकांना कुठल्याही प्रकारची पेन्शन दिली जात नाही. त्याचप्रमाणे त्यांना असा शेरा मारलेला आहे की त्या शेऱ्याच्या अंतर्गत त्यांना इतर कुठल्याही नोकऱ्या करता येत नाही. अशी ही आपल्याच जे आर्मी लोक आहेत, आपले जे संरक्षक आहे, यांच्या बाबतीत जर देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठे आणि कोणाच्या भरवशावरती आपण या देशाचं संरक्षण करणार आहे? जिथं जो संरक्षण करतो अशा व्यक्तीचं जर या ठिकाणी त्यांना अन्याय होत असेल तर या शासनाला माझी विनंती आहे की आम्ही भारतीय रो- बेरोजगारांच्या माध्यमातून या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात आम्ही मागण्या केलेल्या आहे की या लोकांना पेन्शन दिली जावी, त्यांना तो बडतर्फेचा जो शेरा आहे तो भारतीय संविधानाच्या सोळा आणि आर्टिकल एको एकवीसच्या प्रमाणे त्या तो शेरा काढण्यात यावा की जेणेकरून त्यांना इतरही ठिकाणी नोकऱ्या करता येतील. अशा प्रकारची मागणी आम्ही या भारतीय बेरोजगार मोर्चाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही हे जे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलेलं आहे. अशा आमच्या मागण्या ह्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही भारतीय बेरोजगार मोर्चाच्या माध्यमातून धरणे आंदोलन करण्याचा देखील इशारा दिलेला आहे. एवढं बोलतो, धन्यवाद. जय मूलनिवासी, जय संविधान.